विधानसभेचा निकाल लागला आणि आपण पाहतोय सर्वत्र चर्चा आहे महाविकास आघाडीच्या पराभवाची, परंतु एक चर्चा मात्र या ठिकाणी राहून जात आहे. ज्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला तुतारी चिन्ह दिलेलं होतं, या तुतारी चिन्हाचा घोळ आता देखील झालेला आहे. जसा लोकसभेला घोळ झाला होता, तुतारी आणि पिपाणी यातला फरक लोकांना कळलेला नाही, तोच फरक आता देखील या निवडणुकीमध्ये समजलेला नाही. आणि म्हणून आज आपण पाहतोय की पिपाणीवरती जी मते मिळालेली आहेत ती मते, या मतांचा फटका देखील राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुतारीला बसलेला आहे, कारण तुतारी ही चिन्ह राष्ट्रवादी काँग्रेसला दिलेलं आहे. आणि दुसरीकडे आपण पाहतोय ट्रॅम्पेट नावाचं चिन्ह, ज्याला आपण त्याचा अर्थ मराठीमध्ये पिपाणी असा होतो, हे पिपाणी चिन्ह निवडणूक आयोगाने अपक्षांना दिलेलं होतं, परंतु लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या पिपाणी आणि तुतारी यातला फरक लोकांना समजला नाही आणि या फरक न समजल्यामुळे लोकसभेला बऱ्याच ठिकाणी याचा फटका देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला बसलेला होता. नेमकं आता विधानसभेला काय घडलंय, नेमकं विधानसभेला पिपाणी आणि तुतारी मधला फरक लोकांना समजला नाही का, किती मतदारसंघामध्ये फटका बसला आणि या फरक लोकांना समजत नाही म्हणून अनेकांनी तुतारीची पिपाणीची मागणी केली, पिपाणी चिन्हाची मागणी अनेक अपक्ष उमेदवारांनी केलेली होती आणि 163 लोकांना ही पिपाणी चिन्ह देखील अपक्ष उमेदवाराला दिलेलं होतं. याचा फटका विधानसभेला कोणत्या कोणत्या मतदारसंघामध्ये बसलेला आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये खरं तर शिकलेल्या लोकांचं प्रमाण जास्त असलं तरी आजही ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चिन्ह बघूनच लोक मतदान करतात आणि तोच फटका आज आपण पाहतोय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला बसलेला आहे. कारण आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला निवडणूक आयोगाने तुतारी वाजवणारा माणूस असं चिन्ह दिलेलं होतं आणि दुसरीकडे आपण पाहतोय पिपाणी चिन्ह देखील अपक्ष उमेदवाराला देण्यात आलेलं होतं आणि पिपाणी आणि तुतारी मधला फरक लोकांना नाही समजल्यामुळे बऱ्याच मतदारसंघामध्ये पिपाणीने चांगली मते घेतलेली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की या पिपाणीमुळे आमचा अनेक ठिकाणी आमच्या मतामध्ये घट झालेली आहे, आमचा पराभव देखील झालेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने पाहूया जिंतूर मतदारसंघात काय झालं. जिंतूर मतदारसंघामध्ये विजय भांबळे नावाचे उमेदवार आहेत, यांचा 4554 मतांनी पराभव झालेला आहे आणि याच मतदारसंघामध्ये पिपाणी चिन्हावर उभ्या असलेल्या विनोद भावळे यांना 7430 मतं पडलेली आहेत. या ठिकाणी स्पष्ट होते की पिपाणीमुळे मोठं नुकसान या ठिकाणी तुतारीचं झालेलं आहे आणि या मतदारसंघामध्ये विनोद भाबळे हे अपक्ष असलेले आणि 7430 मध्ये त्यांनी घेतलेली आहेत. आणि इकडे आपण पाहतोय विजय भाबळे यांचा जो पराभव आहे तो 4554 मतांनी झालेला आहे. धनसांगवी मतदारसंघ जर आपण पाहिला, या धनसांगवीमध्ये देखील पिपाणी आणि तुतारी मधला फरक लोकांना समजलेला नाही. राजेश टोपेंचा पराभव झालेला आहे आणि या मतदारसंघामध्ये आपण पाहतोय 2309 मतांनी खरं तर राजेश टोपेंचा पराभव झाला आणि याच मतदारसंघामध्ये पिपाणी या चिन्हावरती उभे असलेले बाबासाहेब शेळके यांना 4830 मतं पडलेली आहेत. इथे देखील या घनसावंगी मतदारसंघात देखील पिपाणी आणि तुतारी मधला फरक जनतेला आणि मतदारांना समजला नाही. बऱ्याच वेळा आपण पाहतोय की मतदार हे मतदार केंद्रावर गेल्यानंतर मतदान करताना भांबावलेले असतात, शिकलेले लोक देखील भांबावलेले असतात. आणि मग अशा प्रसंगी आपल्या लक्षात येतं की या मतदारसंघामध्ये राजेश टोंपेंचा पराभव हा 2309 मतांनी झाला आणि त्याच ठिकाणी पिपाणीला आपण पाहिला असेल 4830 मते पडलेली आहेत. हा तुतारी आणि पिपाणी मधला फरक लोकांना समजलेला नाही. शहापूर मतदारसंघामध्ये देखील हेच घडलेलं आहे. शहापूर मतदारसंघामध्ये पांडुरंग बरोरा नावाचे उमेदवार आहेत, त्यांचा पराभव 1672 मतांनी पराभव झालेला आहे. आणि याच मतदारसंघामध्ये पिपाणी चिन्हावरती रुपाली अराज नावाचे उमेदवार तिथे उभ्या होत्या आणि त्यांना 3892 मते पडलेली आहेत आणि पराभव झालेला आहे पांडुरंग बरोरा यांचा 1672 मतांनी. म्हणजे या ठिकाणी देखील फटका खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसला बसलेला आपल्याला दिसून येतो. बेलापूर मतदारसंघात काय घडलंय तर बेलापूर मतदारसंघामध्ये संदीप नाईक यांचा 377 मतांनी पराभव झाला. अगदी कमी मतांनी पराभव या ठिकाणी झालेला आहे. संदीप नाईक यांचा 377 मतांनी पराभव झाला. याच ठिकाणी पिपाणी या चिन्हावरती उभे असलेले प्रफुल्ल म्हात्रे यांनी 2860 मतं घेतलेली आहेत. म्हणजे एकीकडे आपण पाहतोय 377 मतांनी पराभव, अवघ्या 377 मतांनी पराभव झालेला आहे आणि त्याच मतदारसंघामध्ये प्रफुल्ल म्हात्रे हे पिपाणीचे उमेदवार आहेत आणि त्यांनी 2860 मतं घेतलेली आहेत. त्या याच्यावर हे लक्षात येतं की या पिपाणी आणि तुतारी देखील मोठा फटका बसलेला आहे. अणुशक्ती नगर मतदारसंघात आपण पाहिला असेल फाहद अहमद यांचा 3378 मतांनी पराभव झाला आणि पिपाणीवर उभे असलेले जयप्रकाश अग्रवाल यांना 4075 मतं पडलेली आहेत. आंबेगाव मतदारसंघामध्ये देखील तोच प्रकार घडलेला आहे. हा सहावा मतदारसंघ आहे म्हणजे या सगळ्या पिपाणी तुतारीच्या घोळामधला. आंबेगाव मतदारसंघामध्ये देवदत्त निकम यांचा 1523 मतांनी पराभव झाला. तर याच मतदारसंघामध्ये देवदत्त शिवाजी निकम हे या मते शिवाजी निकम यांना जी काही मते पडलेली आहेत त्यांना देखील आपल्या लक्षात येतं की पिपाणीवर उभ्या असलेल्या उमेदवाराला 2965 मते पडलेत आणि इकडे 1523 मतांनी पराभव झालेला आपल्याला दिसून येतो. एकूणच काय तर अजितदादा पवार गटाचे वळसे पाटील या मतदारसंघामध्ये, आंबेगाव मतदारसंघामध्ये विजयी झालेले आहेत आणि मग तुतारी आणि पिपाणीमधला फरक नाही कळल्यामुळे या मतदारसंघात देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला फटका बसलेला आहे. पारनेरमध्ये राणी लंके, खरं तर आपण पाहतोय राणी लंके यांचे मिस्टर तिथे खासदार आहेत आणि राणी लंके यांना या मतदारसंघ पारनेर मतदारसंघामध्ये त्यांना उमेदवारी दिलेली होती आणि पारनेर मतदारसंघात देखील राणी लंके यांचा अतिशय थोडक्यात पराभव झालेला आहे. 1526 मतांनी पराभव झाला आणि त्याच मतदारसंघामध्ये पिपाणीवर उभे असलेल्या 3582 मते हे खरं तर या मतदारसंघामध्ये पिपाणीच्या उमेदवारांनी घेतलेली आहेत. याच्यावरून एक लक्षात येतं की जवळपास 7 ते 8 मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला पिपाणी की तुतारी या चिन्हामुळे फटका बसलेला आहे. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने निवडणूक आयोगाकडे मागणी देखील केलेली होती की तुतारी ट्रॅम्पचा अर्थ पिपाणी, पिपाणी हे चिन्ह गोठवा असं सांगितलेलं होतं, परंतु निवडणूक आयोगाने याला नकार दिला आणि पिपाणी चिन्ह गोठवलेलं नाही. 163 अपक्ष उमेदवारांना पिपाणी हे चिन्ह दिलेलं होतं आणि पिपाणी आणि तुतारी यातला फरक लोकांना न समजल्यामुळे की काय 8 मतदारसंघामध्ये जवळपास या ठिकाणी शरद पवार गटाच्या तुतारीवर उभ्या असलेल्या अनेक उमेदवाराला पराभवाला, या 8 उमेदवाराला पराभवाला सामोरं जावं लागलं. कारण अवघ्या 1000-2000 मताने पराभव झाला आणि त्या मतदारसंघामध्ये या पिपाणीला सर्वाधिक मतदान पडलेलं आहे आणि पिपाणीच्या या गोंधळामुळे, पिपाणी तुतारीच्या गोंधळामुळे शरद पवार गटाचे 8 उमेदवार तरी या सर्व गोंधळामध्ये आपल्याला पराभूत झालेले दिसून येतात. एकूणच काय तर पिपाणी आणि तुतारीमधला फरक आजही सर्वसामान्य लोकांना समजलेला नाही. आपण पाहतोय ग्रामीण भागामध्ये बऱ्याच वेळा उमेदवाराच्या चिन्हावर समोरचं बटन दाबूनच लोक मत देत असतात आणि अशा प्रसंगी आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये अजूनही नाव वाचून मतदान न करता चिन्ह बघून लोक मतदान करतात, हेच सिद्ध झालेलं आहे. आणि तुतारी पिपाणीतला फरक नाही समजल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला 8 ते 9 जागावरती फटका बसलेला आहे. धन्यवाद.